नमस्कार मित्रांनो, Bharat Poultry Farm उद्योग समूह महाराष्ट्रामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. यूट्यूबच्या चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारी बेल आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करून नोटिफिकेशन चालू करून घ्या, कारण रेटविषयी किंवा मोबाईल ॲप्लिकेशनविषयी जे नवीन अपडेट येतील त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला यूट्यूबला अवेलेबल होईल. आज आपण पाहणार आहोत की पक्ष्यांची नोंदणी किंवा पक्ष्यांचं रजिस्ट्रेशन ॲप्लिकेशनमध्ये कसे करायचे. त्याआधी तुमच्याकडे जर ॲप हे मोबाईलमध्ये नसेल तर तुम्ही गुगल प्ले स्टोअरला जाऊन Bharat Poultry Farm नावाने सर्च करून तुम्हाला हे ॲप्लिकेशन अवेलेबल होईल. तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तुमची सर्व माहिती भरून तुम्ही ॲप्लिकेशन ओपन करू शकता. त्यात आज आपण पाहणार आहोत रजिस्ट्रेशन. त्यासाठी तुम्हाला माझे पोल्ट्री फार्मवर क्लिक करायचं आहे व इथं सर्व माहिती दिलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला प्लसच्या बटनवरती क्लिक करून तुमच्या पोल्ट्री फार्ममध्ये कोणता पक्षी आहे, काहींच्या पोल्ट्री फार्ममध्ये बॉयलर पक्षी आहे, काहींच्या कॉकरेल आहे आणि क्रॉस गावरान आहे. क्रॉस गावरानवरती क्लिक केल्यानंतर त्यात कोणतं ब्रीड आहे, वेगवेगळे ब्रीड टाकले जातात. कोणी कावेरी, DP cross RR, pure गावरान, सोनाली. तर आपण कावेरी टाकतो आणि पोल्ट्री फार्ममध्ये एकूण कमीत कमी 2000 पिल्ले टाकले आणि पिल्लांचा रेट सपोज 26 रुपये. ठीक आहे. आणि एक मागच्या महिन्यात आपल्याला पिल्लू अवेलेबल झालं. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही कोणतं फीड वापरताय पक्ष्यांसाठी, त्यानंतर तुम्ही जे पिल्लं खरेदी केली ती कोणती हॅचरी होती. सपोज Bharat Poultry Farm तुम्ही घेतलं आहे, सपोज नगर, then तालुका नगर, नगर. ठीक आहे. आणि तुम्ही माहिती सेव्ह करू शकता. सेव्ह केल्यानंतर ही सर्व इन्फॉर्मेशन कंपनीकडे येते. त्यानंतर व्हेरीफाय होते. ठीक आहे. व्हेरीफाय झाल्यानंतर जर कंपनी कोण 24 तासामध्ये व्हेरीफाय नाही झाले तर तुम्ही कंपनीला कॉल करून व्हेरीफाय करून घेऊ शकता. त्यानंतर Bharat Poultry Farm registration झाल्यानंतर क्रॉस गावरान किंवा गावरान पक्ष्यांमध्ये गेल्या तुम्हाला इथं पक्षी दिसतो. ठीक आहे. तुमच्या पक्षीची नोंदणी झाली. आता पक्षी तुम्ही डेट सिलेक्ट केलेली आहे, कोणत्या डेटला पक्षी पोल्ट्री फार्ममध्ये आला, त्या डेटपासून जर 40 दिवस झाले असेल तर इथं पक्षी दिसतो. त्याआधी पक्षी यामध्ये दिसत नाही, कारण पक्षींना सगळे लसीकरण डोस 40 दिवसापर्यंत होतात. त्यानंतर तो पाळण्याजोगा झाल्यानंतर आपण इथून त्यांना त्यांची माहिती ॲप्लिकेशनमध्ये दाखवतो. आता ॲप्लिकेशन वेगवेगळे डीलर आहे किंवा चिकन शॉप आहे किंवा फार्मरच आहे जे की अंड्यांसाठी मोठा सेटअप करतात ते, तर त्यांच्यापर्यंत गेल्यानंतर ते तुम्हाला कॉल लावून खरेदी करू शकता. सपोज आता 2000 पक्षी आहे आपले किंवा 1000 पक्षी. आता आपण इथं पाहू शकतो की 64 क्रमांकाला एक पोल्ट्री कोड आहे, DP cross टाकला त्यांनी, 42 दिवस झालेत त्यांचे आणि 300 पक्षी आहे, पुणे दौंड. ठीक आहे, तर तुम्हाला इथं तुमच्यापासून किती किलोमीटर लांब आहे त्याचं पण अंतर इथं अवेलेबल होतं, तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, रजिस्ट्रेशन केलं असेल तर इथून डायरेक्ट तुम्ही फार्मरला कॉल पण करू शकता. फार्मरचा इथं मोबाईल नंबर आहे. अशा पद्धतीने तुमची सर्व माहिती ज्या व्यक्तींजवळ ॲप्लिकेशन आहे त्या व्यक्तींपर्यंत पोहोचवली जाते. Bharat Poultry Farmचा प्लॅटफॉर्म आहे त्यावरून पण मार्केटिंग केली जाते. म्हणजे काय, तुमचा पक्षी विकायला तुम्हाला खूप मदत होते. त्यामुळे पक्ष्यांची नोंदणी करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ते तुमच्या पोल्ट्री फार्ममध्ये एक दिवस सपोज आज पक्षी आला आहे तर तुम्ही आजच पक्ष्यांची नोंदणी करून घ्यायची. तुम्ही नोंदणी करायला लेट नाही करायचं. फॉर एक्झाम्पल, काही शेतकरी 2 महिन्याचं झाल्या नोंदणी करतात, ते आत्ता करू शकता, पण सेकंड टाईम ज्यावेळेस पोल्ट्री फार्ममध्ये पक्षी आला त्या दिवशी तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. त्यानंतर पक्ष्यांची उपलब्धता आणि पक्ष्यांची ऑर्डर. आता होतं काय की डीलर असतात किंवा चिकन शॉपवाले असतात किंवा फार्मर असतात आणि त्यांना पक्ष्यांची गरज असते. ठीक आहे, तर ते पण इथून ऑर्डर टाकू शकतात. कारण आता हा पहिला पक्षी तर पुणेमध्ये, पण आता मला पाहिजे नाशिकमध्ये, नाशिकमध्ये तर नाही आहे कुठं अवेलेबल, फक्त पुणे जिल्हा आहे, तर मग मी नाशिकमधून ऑर्डर टाकू शकतो. ठीक आहे, म्हणजे काय की तुम्ही पक्ष्यांची ऑर्डर टाकाल, तुम्हाला कोणता पाहिजे, क्रॉस गावरान, गावरान, त्यानंतर चिकन शॉपसाठी का अंड्यांसाठी, अंड्यांसाठी एकूण किती पक्ष्यांची खरेदी करायची 2000, आणि ठीक आहे, ती तारीख तुम्हाला याच्यामध्ये टाकायची आणि सेव्ह करायचं. अशा पद्धतीने तुम्ही इथं ऑर्डर टाकू शकता. त्यानंतर कंपनी तिकडून त्यांनी हे केल्यानंतर परमिशन दिल्यानंतर इथं पूर्ण डिटेल येते. आता आपण ते पाहणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता कंपनीकडून व्हेरीफाय करून घेतले आपण पक्ष्यांची ऑर्डर. म्हणजे तुम्हाला पक्षी पाहिजे, ज्यांना पक्षी पाहिजे तो इथं ऑर्डर टाकतो. आणि सपोज अहमदनगरमधून एखाद्या व्यक्तीकडे पक्षी अवेलेबल आहे तर तो तुम्हाला कॉल करू शकतो या नंबरवरून. ठीक आहे, किंवा Bharat Poultry Farmद्वारे पण तुम्हाला भेटू शकतं. ठीक आहे, याच्यामध्ये लोकेशन आलं नाही, तर अहमदनगरमध्ये 2000 पक्ष्यांची ऑर्डर आहे. तर ज्यांच्याकडं अहमदनगरमध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड आहे ते लोकं तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात. असंच आपण 2 ऑप्शन दिलेले आहे. तर ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही पक्ष्यांची नोंदणी आणि पक्ष्यांची ऑर्डर कशी करू शकता हे पाहिलं आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पक्ष्यांचे रेट कसे पाहणार आहोत त्याविषयी एक व्हिडिओ बनवणार आहोत. धन्यवाद.